जिल्हा परिषदच्या उमेदवार आणि विजय उमेदवार माननीय मैथाई लांडे हे आपलं मनोभाग व्यक्त करते जुन्नर तालुक्यातील देवळे गाव म्हणजेच माझ आवडतं गाव आणि या गावामध्ये शुभारंभ मिळत असताना आपल्या मंगल काही गोटे

कि कुठेतरी महिला सुद्धा आपल्या आनंदी लावतात खेळतात त्यांचं जीवन थोडस काय होईना आपल्या ह्याच्यातून बा, बा, थोडासा रोय पाडवते

मला सांगायला अभिमान वाटतो की दुंखात येणारे भरपूर असतात पण दुनखात येणारे आपले असतात आणि तेच खरं आपले असतात इथे नेहमी येऊन तुम्ही जो आदर सन्मान आम्हाला देता जो मान देता खरं तर जर जर भविष्यामध्ये आता जिल्हा परिषदेशी निवडून काय आहे जर साहेबांची कमी जाणवली कारण जर आम्ही विचार करत होतो की साहेब

भरपूर मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे माझ्या देवळाच्या महिला भगिनी मला आशा आहे मला खात्री आहे की जेव्हा मी विजयी जे जे होऊन येईल आपण विजयी होऊन येऊ तेव्हा याच गावामध्ये भरपूर मोठा लेझिंगचा कार्यक्रम आणि गोटचा कार्यक्रम इथे ठेवण्यात द्यावा तुमच्या साथीने पुढे जायचं काम प्रयत्न करणार आहे आमच्या समवेत आलेले माझे मिस्टर राहुल

एकमेकांना जिवला होता कधी आडी अडचणी हाक देता